लाडकी बहिणी योजना ही निवडणुकीवर डोळा ठेवून आणलेली योजना आहे हे आता स्पष्ट झालंय जनतेच्या पैशातून जनतेसाठी सरकार काम करत मात्र आता हे मालक असल्यासारखे वागत आहेत आणि धमक्याही देत आहेत मतांचा आशीर्वाद मिळाला नाही तर दीड हजार रुपये काढून घेऊ अशी धमकी देणारे मुजोर आमदार रवी राणा याचा निषेध करावा तितका कमीच आहे सरकारचा पैसा हा आमचाच आहे याच पैशातून आम्ही मता आड़ी सत्ता धारी आड़ी आड़ी नहीं। मत विकत घेऊ आणि पुन्हा सत्ताधारी होऊ अशी मानसिकता महाविकास आघाडी आणि महायुतीचे घटक पक्ष या दोघांची हे आहे दोन हजार एकोणीस मध्ये याच रवी राणाच्या पत्नीला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने निवडून दिलं होतं हे लोक विसरणार नाही मत नाही दिलं तर खात्यातून पैसे परत घेऊ हे ब्लॅकमेलिंगच आहे आणि वंचित बहुजन आघाडी या बेबंदशाहीचा तीव्र निषेध करते जनतेला बहिणींना ब्लॅकमेल करणाऱ्या रवी राणावर सरकारने कार्यवाही करावी अशी मागणी आम्ही करत हो। आहोत आणि अशा ब्लॅकमेलिंग करणाऱ्यांना निवडणुकीत त्यांची जागा दाखवून द्यावी असे आवाहन आम्ही मतदारांना करत आहोत लाडक्या बहिणींना धमकी दिल्याचे काय परिणाम होतात ते आता रवी राणा आणि त्याचे पाठीराखे असलेल्या मुजोर सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्रातील सगळ्या बहिणी दाखवून असते